च्या पार्टमध्ये माझं एक म्हणणं आहे, जे काही कायदे महिलांच्या हक्कामध्ये बनण्यात आलेले आहेत त्यात पण मोठ्या प्रमाणामध्ये पुरुषांचं योगदान आहे होतं, परंतु आज पुरुषांवर होत असलेल्या कौटुंबिक हिंसाचारामध्ये त्यांना एकाकी टाकण्यामध्ये ज्या काही महिला कारणीभूत आहेत त्यांच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी म्हणून पुरुष आयोगाच्या मागणीसाठी किंवा जेंडर न्यूट्रल कायद्यांसाठी पुरुष निश्चितच या ठिकाणी कमी पडत आहेत, कारण पुरुषांमध्ये त्या ठिकाणी एकजुटता दिसून येत नाही. जर अशीच परिस्थिती जर राहिली तर येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक घरामध्ये मुलगा आहे, पुरुष आहे आणि महिला पण आहेत, मुलगी पण आहेत. अशीच परिस्थिती जर राहिली, आपल्या घरामध्ये येणारी जी काही मुलगी आहे किंवा महिला आहे ती चांगल्या संस्कारात किंवा चांगली असेल तर निश्चितच असे काही प्रकार करणार नाही, गैरफायदा घेणार नाही, ते तसे पुढील कुटुंब पण जर असेल तर. परंतु किंवा आपली मुलगी पण आपल्याच संस्कारामध्ये वाढून व्यवस्थित जर जात असेल तर असे काही प्रकार पुढच्याही कुटुंबात घडणार नाहीत. परंतु त्यांच्या आसपासचं वातावरण, मित्रमैत्रिणींचं वातावरण जर चुकीचं असेल तर निश्चितच ह्या सर्वाचा गैरफायदा त्या ठिकाणी घेतल्या जाऊन मोठ्या प्रमाणामध्ये गैरफायदा त्या ठिकाणी घेऊन कुटुंब विध्वस्त करण्याचं त्या ठिकाणी कारणीभूत निश्चितच ठरल्या जात आहे. असेच जर राहिलं तर पुरुष एकजुटता जर दाखवण्यात आली नाही तर निश्चितच एक पिरियड असा येईल, विवाह संस्थेवरचा सर्वांचा विश्वास उडून जाईल, विवाह संस्था अस्तित्वात राहणार नाही. त्यामुळे आजची खरोखरच मागणी आहे जेंडर न्यूट्रल कायद्यांची, पुरुष आयोगाची. धन्यवाद.